ए बघतो काय रागानं. राम राम मंडळी. तर महाराष्ट्राची पश्चिम किनारपट्टी म्हणजे कोकण. तर या कोकणात फिरण्याचा प्लॅन करताय तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर कुठं पण आपण फिरायला जाण्यासाठी प्लॅनिंग करायला लागतं. प्लॅनिंग आपलं फसलं तर सगळं प्लॅन बिघडतो. त्याच्यामुळे हा व्हिडिओ बनवतो आहे मी. तर कोकणात जायचे तीन प्रकार आहेत. एक तर महामंडळाने जाऊ शकतो आपण, नंतर दुसरं टू व्हीलर आहे आपली, तर तिसरं आहे आपलं फोर व्हीलर. फोर व्हीलरला आपला 11-12 पर किलोमीटर रेंट अरेंज करतात ते. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने वाहन कोणतं पण डिसाईड करू शकता. तुम्हाला बेस्ट राहील तुम्ही फोर व्हीलर नाही तर टू व्हीलर काढा. महामंडळाने आपणाला जास्त टाईम जातो आपला, त्याच्यामुळे फोर व्हीलर टू व्हीलर आपण काढू शकता. टू व्हीलर काढलं तर एकदम उत्तम आहे, कारण टू व्हीलरना कोकणात आपणाला जास्तीत जास्त पॉईंट व्हिजिट करता येतात. आणि फोर व्हीलरमध्ये कसं आहे, ड्रायव्हरच्या हिशोबानं तो म्हणाल संध्याकाळी travel नाही करायचं, घाटातून गाडी नाही न्यायची, हे ते लाख लफडे असतात. तर ते आमच्यासोबत पण तोच विषय झाला होता. तर कोकण भाग पहिला यामध्ये तुमचं स्वागत आहे.
फर्स्ट ऑफ ऑल तर आम्ही पुण्यामध्ये राहतो आणि माझा मित्र पंढरपूरला राहतो, त्यामुळे मला इथून पंढरपूरला जावं लागलं, कारण तिथून गाडी होती नाही का फोर व्हीलर. त्याच्यामुळे तुम्ही जास्त तर पुण्यामधून पण फोर व्हीलर करू शकता, टू व्हीलर करू शकता. तर आमचा मालवण तरकर्लीचा प्लॅन केला आहे आम्ही. तर पुण्यामध्ये येऊन दर्शन घेऊन स्वारगेटला आलो. स्वारगेटला आल्यानंतर बसची वाट पाहिली. नंतर खूप वेळानंतर बस भेटली 6-7 वाजता. सकाळी 4-5 वाजता पंढरपूरला पोहोचलो. तिथं थोडा रेस्ट घेतला आणि निघालो फ्रेश होऊन. तसं तर पंढरपूर सोलापूर या साईडचे जास्त फिरायला जात नाहीत. पंढरपूर सोलापूर या साईडला एकदम सोपा मार्ग म्हणजे पंढरपूर नाही तर सोलापूरपासून ट्रेन पकडायची कोल्हापूरसाठी. कोल्हापूरवरनं आपण महामंडळाचे नाही तर प्रायव्हेट वाहन करून डायरेक्ट मालवण कोकण सर्व बघू शकता नाही का. पंढरपूरपासून निघा सांगलीच्या पुढे गेल्यानंतर राकुडी गाव आहे, तिथं बाळूमामाचं चांगलं एक सुंदर असं मंदिर आहे. राकुर्डी गावात आम्ही 8-9 वाजता पोहोचलो. राकुर्डी गावात बाळूमामाचं दर्शन घेतलं.
बाळूमामाच्या नावानं चांग भलं. तर तुम्हाला या पूर्ण ट्रिपमध्ये किती खर्च आलाय, काय आलाय, काही क्वेश्चन पडत असतील, त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्या व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये भेटून जातील.
तर तिथं मालवणमध्ये आम्ही पोचलो एक दुपारी 2-3 वाजेपर्यंत. तर याच्या पुढला व्हिडिओ आपण पुढल्या भागामध्ये बघू.
तर आपण पुढल्या भागामध्ये बघू वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी कोणकोणत्या केल्या आणि त्याचं रेंज कितीपर्यंत होती. Thank you.